नमस्कार मित्रांनो, Sai Marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत आहे. घरोघरी मातीच्या चुली ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आता जानकी किचनमध्ये असते. त्याचवेळेस तिथे सुमित्रा येते. तर सुमित्रा ही जानकीचं अगदी तोंड भरून कौतुक करते. तर आता जानकी विचारते की आई, तुम्ही का माझं कौतुक करताय? त्यावर आता सुमित्रा बोलते की अगं जानकी, खरोखर तू आज जो काही आरतीचा मान आहे तो ऐश्वर्याला दिला आहे आणि खरोखर तू खूप चांगली आहेस, किती समजूतदार आहेस ग तू आणि एवढी कामे एकटी कशाला करते, थांब मी ऐश्वर्याला बोलावते, असे म्हणत जानकी समोर लगेच ही सुमित्रा या ऐश्वर्याला आवाज देते. त्याचवेळेस ऐश्वर्या तिथे आले आई आले आई असे म्हणत तिथे येते आणि बोलते की काय हो आई, काय काम आहे? त्यावर आता इकडे सुमित्रा बोलते की एक काम कर, आटोपलं ना तुझं सर्व काम, आता साडीचा पदर कमरेला खोच आणि केवढे किचनमध्ये काही कामे आहे ना एवढे करून घे पटकन. आता लगेच ऐश्वर्या ही जानकीकडे बघते. त्यानंतर ही ऐश्वर्या विचारते की आई, कुठली कामे करायची आहेत? त्यावर सुमित्रा सांगते की अगं जानकीने पुरणपोळ्या, कोशिंबिरी, दोन भाज्या, आमटी भात बनवलं आहे, आता फक्त चपात्याच करायच्या बाकी राहिल्या आहेत, एक काम कर बरं, तू एवढ्या चपात्या बनव, असे पण आता सुमित्रा या ऐश्वर्याला सांगते. नंतर ऐश्वर्या बोलते की आई, मी चपात्या फक्त भाजू शकते, कारण मला चपात्या लाटता येत नाही, माझ्याकडून त्या वेड्यावाकड्या होतात, गोल नाही होत. तर आता सुमित्रा लगेच बोलते की नकाशे होतात की काय तुझ्या चपात्यांचे, असे म्हणत सुमित्रा व जानकी दोघी खूप हसू लागतात. नंतर सुमित्रा बोलते की जाऊ दे ऐश्वर्या, अगं बाहेरील कुणी जेवायला येणार नाही आपल्या इथे, आपली घरचीच माणसे आहेत, जरी नकाशे आले तरी चालतील, असे पण आता ही सुमित्रा या ऐश्वर्याला बोलते. त्यावेळी जानकी बोलते की आई राहू द्या, अहो तिला नाही जमत ना, मी करते ना मग चपात्या, असे पण आता जानकी या आईला सांगते. त्यानंतर आता ऐश्वर्या एक पोळी लाटते, ती पोळी सुमित्रा ही या ऐश्वर्याला दाखवते आणि बोलते की बघ ही पोळी तू कशी लाटली, एका बाजूने पूर्ण जाड तर एका बाजूने पातळ, मग कुटुंबामध्ये सुद्धा असं नाही करायचं, एकाच बाजूने जास्त जोर नाही द्यायचा, मग ती नाती तुटतात, असे पण आता ही सुमित्रा या ऐश्वर्याला समजावते. तर जानकी हे सर्व काही बघत असते. नंतर आता ती ऐश्वर्याने जी पोळी लाटलेली असते ती पोळी पुन्हा ही सुमित्रा पोळपाटावर टाकून ती पोळी पुन्हा या ऐश्वर्याला लाटून दाखवते आणि बोलते की बघ आता ही पोळी मी कशी सर्व बाजूंनी समप्रमाणात लाटली. त्यानंतर आता नाना ही सुमित्राला आवाज देतात तर सुमित्रा तिथून जाते. इकडे आता ही ऐश्वर्या ती लाटलेली चपाती भाजू लागते, परंतु ऐश्वर्याच्या हाताला चांगला चटका बसतो. तर ऐश्वर्या आपला भाजलेला हात हळूच फुकू लागते. तेवढ्यामध्ये आता जानकी लगेच या ऐश्वर्याला बोलते की अगोदर हाताला चटका नंतर खायला भाकर, असे हळूच गाणं गुणगुणू लागते आणि या ऐश्वर्याला ती चपाती भाजण्यासाठी उलटणी देते. त्यानंतर असं बघायला मिळतं की आता इकडे अवंतिका आणि सौमित्र हे गाडीमधून इकडे घरी आलेले असतात. दोघेही गाडीमधून खाली उतरतात. पुढे असं बघायला मिळतं की आता ही अवंतिका गाडीमधून खाली उतरते आणि सौमित्राला बोलते की आज आपण गणपती बाप्पांसाठी इथे आलो आहे, परंतु आपल्याला माहीत आहे ना ती ऐश्वर्या कशी आहे, ती काही ना काही कट कारस्थान नेहमी रचतच असते. त्यानंतर इकडे आता सौमित्र बोलतो की मग तिच्यामुळे काय आपण घरात यायचंच नाही का? अगं आपली घरातली बाकीची माणसे आहेत, गणपती बाप्पा आहेत, मग तिच्यामुळे आपण सर्वांना सोडून द्यायचं का? असे पण सौमित्र या अवंतिकाला समजावत असतो.
इकडे सौमित्र बोलतो की अगं नाना आहेत, आई आहे, ओवी आहे, जानकी वहिनी आहे, सर्वजण आहे आणि ह्या सर्वांना आपण त्या ऐश्वर्यामुळे तोडून टाकायचं का मला सांग. अजिबात त्या ऐश्वर्याकडे लक्षच द्यायचं नाही असे पण सौमित्र या अवंतिकाला बोलतो. त्यानंतर पुढे असं बघायला मिळतं की आता ही अवंतिका सौमित्राला बोलते की मला फक्त तुला एवढंच सांगायचं आहे की मी आज गप्प बसणार नाहीये. तिने जर माझा अपमान केला तर मी तुला खडेतोड उत्तर देणार असे पण आता अवंतिका या सौमित्राला स्पष्टपणे सांगते. वेळेस इकडे आता अवंतिका आणि सौमित्र आतमध्ये येतात तर ओवी त्यांना बघते. ओवी लगेच त्यांच्याकडे धावत पळत जाते आणि या सौमित्राला घट्ट मिठी मारते आणि बोलते की सौमित्र काका तू आलास का? आत्ताच मी गणपती बाप्पांना मागितलं की माझा सौमित्र काका लवकर घरी येऊ दे. तेवढ्यामध्ये अवंतिका बोलते की बाळा तुला फक्त सौमित्र काकाच लागतात का गं, काकी नाही लागत का? तर आता ओवी बोलते की लागते ना काकी. त्यावेळेस आता इकडे जानकी इकडे येते. जानकी लगेच सौमित्र आणि अवंतीकडे बघत खूप खुश होते. आता नाना व आई पण येतात, सर्वजण तिथे येतात आणि सर्वजण खूप खुश होऊन सौमित्राचं खूप कौतुक करू लागतात. त्यानंतर इकडे सौमित्र आणि अवंतिका दोघेही आई बाबांचे खाली वाकून पायांचे दर्शन घेतात. तर आता हे सर्व बघून ऐश्वर्याचा चेहरा पडतो. आता ही सुमित्रा बोलते की खरोखर घरामध्ये सर्वजण असतात, परंतु प्रत्येक वेळेस सौमित्र तू असतोस असं नाही. ज्या दिवशी आम्ही त्या दिवशी मकर बनवला, परंतु मकर बनवत असतानाच मला तुमची खूप आठवण आली होती, कारण मकर बनवत असताना फक्त तुम्हीच नव्हतात असे पण ही आई आता आपल्या डोळ्यामध्ये पाणी असून सर्वांसमोर या सौमित्राला सांगते. तेवढ्यामध्ये सारंग आपल्या आईजवळ जातो. सारंग बोलतो की सौमित्र तू रडवलंस ना आपल्या आईला आल्या आल्या. तर आता ऋषिकेश बोलतो की आईचं हे नेहमीचंच असतं, लहानपणापासून आई फक्त या सौमित्रासाठीच रडत असते असे पण आता ऋषिकेश बोलतो. तेवढ्यामध्ये सुमित्रा बोलते की तुम्ही माझ्या सौमित्राची चेष्टा मस्करी करू नका बरं का. तर सौमित्र बोलतो की आई ते माझी नाही करत परंतु तुझी नक्कीच करतात असे म्हणत सर्वजण हसू लागतात. त्यानंतर आता हे सौमित्र व अवंतिका दोघे या जानकीसमोर येतात आणि बोलतात की वहिनी आज आम्ही तुमच्या धाकामुळेच आलो बरं का. तर आता जानकी लगेच बोलते की हो का, अहो तुम्हाला एवढा माझा धाक आहेस का असे पण जानकी सर्वांसमोर या सौमित्राची चेष्टा मस्करी करते. आता ही जानकी बोलते की चला खूप वेळ झाला आहे, जेवायचं बाकी आहे. माझा स्वयंपाक अगदी गोडधोड कधीच बनवलेला आहे, त्यामुळे आपण आरती करून घेऊयात आणि एकदाचे सर्वजण जेवण करून घेऊयात असे पण ही जानकी सर्वांसमोर या सौमित्र व अवंतिकाला बोलते. तेवढ्यामध्ये अवंतिका या जानकीला बोलते की वहिनी मी फक्त गणपती बाप्पांचे दर्शन घ्यायला इथे आलो आहे, जेवण करायसाठी नाही आलो. ॲक्च्युली आम्हाला थोडंसं बाहेर जायचं आहे असे पण आता ही अवंतिका सर्वांसमोर सांगते. तेवढ्यामध्ये आई बोलतात की अरे सौमित्र असे काय करतोस? ऐश्वर्यासुद्धा या सौमित्राला जेवण करण्यासाठी थांबण्यासाठी आग्रह करत असते. त्यानंतर आता इकडे जानकी बोलते की मी कसं थांबू त्यांना जेवण करण्यासाठी. ओवी बोलते की आई प्लीज तू त्यांना थांबव ना. त्यानंतर इकडे आता ही जानकी बोलते की मला सांगा सौमित्र भाऊजी, आता इतक्या छान गोडधोड पोळ्या बनवल्या आहेत, अशा गरम गरम पोळ्या दुधामध्ये कुस्करून खाताने आम्ही तुम्हाला किती मिस करणार हो. आणि गोडधोड मस्त बनवलेले मोदक, त्याच्यावर गावरान तुपाची धार टाकून असे मऊ लुसलुशीत मोदक खायला किती मजा येईल हो, असे पण आता ही जानकी सर्वांसमोर या सौमित्र व अवंतिकाला बोलते. तेवढ्यामध्ये सारंग बोलतो की वहिनी मी तर पाच मोदक खाणार. त्यानंतर आता सौमित्र ह्या जानकीला बोलतो की वहिनी तुला तर माझा खरोखर खूप वीक पॉईंट माहीत आहे, आता एवढं काही सांगितल्यावर कसं जाणार बरं आम्ही बिन जेवणाचं, सांग ना, आता आम्ही जेवण करूनच जाणार, असे पण सौमित्र या सर्वांसमोर जानकीला बोलतो. त्यावर आता जानकी बोलते की भाऊजी मला सर्वांचाच वीक पॉईंट ह्या घरातला माहीत आहे. आता अशी जानकी ही ऐश्वर्याकडे बघत बोलते तर ऐश्वर्या खाली मान घालते. तेवढ्यामध्ये जानकी सर्वांना सांगते की आज स्वयंपाक मी एकटीने नाही बनवला, ऐश्वर्यासुद्धा मला स्वयंपाक करण्यामध्ये खूप मदत करत होती, असे पण आता जानकी सर्वांसमोर सांगते. त्यानंतर ऐश्वर्या खूप खुश होऊन सांगते की मी आज खूप छान पोळ्या बनवल्यात. त्यानंतर इकडे आता ही अवंतिका बोलते की केल्यात की करपवल्यात. त्यावर आता सर्वजण या ऐ- अवंतिकाकडे बघतात. आता लगेच अवंतिका ही सौमित्राला बोलते की मी तसं नाही बोलले, कारण करपल्याचा खूप वास येतो आणि खरोखर किचनमध्ये पोळी ही तव्यावरच असते, पूर्णपणे जळून खाक झालेली असते आणि तिचाच वास आता अवंतिकाला येत असतो. तेवढ्यामध्ये ऐश्वर्याच्या लक्षात येतं की तव्यावर पोळी आपल्याकडून तशीच राहिली आहे. तर आता इकडे ही जानकी या सौमित्राकडे बघते. तर आता तेवढ्यामध्ये आता ही ऐश्वर्या किचनमध्ये धावत पळत जाते आणि बोलते की माझी पोळी करपली. इकडे आता सारंग लगेच मोठमोठ्याने बोलतो की जरा हळूच, करपली तर करपू द्या, मी खाईल तुमची ती करपलेली पोळी. आता सर्वजण लगेच सारंगला मोठमोठ्याने हसू लागतात. सौमित्र आणि अवंतिका यांच्या दोघांच्या हातून ही गणपती बाप्पाची आरती होते. आता आरती झाल्यानंतर इकडे ही सर्वजण गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया अशा आवाजामध्ये टाळ्या वाजवतात. दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता ही ऐश्वर्या अवंतिकासमोर येते आणि बोलते की ते ताट इकडे द्या, मी सर्वांना आरती देते. त्यानंतर पुढे असं बघायला मिळतं की आता ही ओवी सर्वांसमोर या सौमित्राला बोलते की ह्यावर्षी आपल्या फॅमिलीमध्ये दोन मेंबर वाढले, मला दोन काकी मिळाल्या, एक अवंतिका काकी आणि एक ऐश्वर्या काकी, असे पण आता ओवी खूप खुश होऊन या सौमित्राला सांगते. त्यावेळेस आता इकडे ही ऐश्वर्या लगेच या सौमित्राकडे बघते. आई बोलतात की ह्या वर्षी गणपती बाप्पाच्या पूजेचा मान जानकीने ह्या सारंगला आणि या ऐश्वर्याला दिला आहे, कारण त्यांचे लग्न झाले आहे. तेवढ्यामध्ये आता अवंतिका ह्या जानकीसमोर येते आणि जानकीला बोलते की खरोखर वहिनी तुम्ही ह्या घरासाठी किती काही करता, सर्व गोष्टी ॲडजस्ट करून घेता, जे काही करत नाही त्यांनासुद्धा काही करायला लावता, असे पण ही अवंतिका या ऐश्वर्याकडे बघत या जानकीला सांगत असते. तेवढ्यामध्ये आजी लगेच या ऐश्वर्याकडे बघतात. दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता सर्वजण जेवण करण्यासाठी जातात. इकडे ही ऐश्वर्या आपल्या हातामध्ये ते आरतीचं ताट घेऊन देवापुढेच उभी असते. तर आजी तिथे जातात. आजी बोलते की अगं ते ताट किती तापले, आता ठेव ना खाली. त्यानंतर आता ऐश्वर्या खूप आजीकडे रागाने बघते. दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता ही आजी रूममध्ये जाते आणि पेढे खात बसते. तर ऐश्वर्या बोलते की आजी तुम्ही काय करताय, अहो मला तुमची इतकी काही गरज आहे आणि तुम्ही खुशाल पेढे खात बसलात.
आजी ह्या ऐश्वर्याला सांगतात की तू हरलीस ना, त्यामुळे माझं तोंड कडू झालंय, त्यामुळे मी गोड पेढे खातेस, कळलीस का, असे पण आता आजी या ऐश्वर्याला सांगतात. त्यावर आता ऐश्वर्या बोलते की काय काय झालं हरायला मला. त्यावर आता इकडे आजी बोलतात की ती जानकी जिंकलीस आणि तू हरलीस, त्याचं मला वाईट वाटतं, असे पण आजी या ऐश्वर्याला सांगतात. तर मित्रांनो, आता पुढे काय काय होणार हे बघण्यासाठी आपल्या Sai Marathi यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा आणि video बघितल्याबद्दल अगदी मनापासून धन्यवाद.